नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय नाना आवारे, राहणार खडकसुक्याने, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्याकडं दोन एकर कोबीचा प्लॉट आहे. तर ते मला अशी माहिती पडली का पिंकेमोर शिलाईट हे प्रॉडक्ट खूप चांगलं आहे. आम्ही तांबाट्याला पण अ, याचा स्प्रे घेतला, त्याचाही खूप रिझल्ट भेटला. त्याच्यामुळं कोबीला पण घेतला. त्याचं खूप वजन आणि कलर, मार्केटमध्ये गेलं तर टॉप एक नंबरलाच कोबी विकती. एकदम फायदेशीर आहे. खूपच चांगलं प्रॉडक्ट आहे हे पिंकेमोर शिलाईट. हे कोबीला कंद धरल्यानंतर मारलं तरी काही अडचण नाही. खूपच कलर छान येतो त्यानं. मार्केटलासुद्धा खूप टॉप माल दिसतो. विक्रीलासुद्धा पाच दोन रुपये जास्तच विकणार. मारल्यानंतर आहे ना त्याचं वजन वजन आणि कलर, खूप कलर इतका मस्त त्याचा कबास, कलर खूप भारी त्याचा आणि कंद पण वजन पण खूप त्याचं. या मारलं तर खूप, एक ट्रायल घेतली पहिल्या प्लॉटला, त्याच्यानंतर परत दुसऱ्या प्लॉटला ट्रायल घेतली तर खूपच त्याचे खूपच छान रिझल्ट. सात आठ दिवसात रिझल्ट एकदम जोरात येऊन जात त्याचे. हा प्लॉट चालू आहे आमचावाला, पहिला पंधरा दिवसापासून चालू आहे. रोज दोन हजार नग काढतो आम्ही मार्केटला. मी पण अनुभव घेतला, तुम्ही पण घेऊन बघा, मारून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव येईलच.